संत नामदेव महाराज पायरी इथं मंदिर तिथं सामूहिक आरतीला प्रारंभ करण्यात आला.
मंदिरावरील तसंच मंदिराच्या भूमीवरील अतिक्रमणं तात्काळ हटवण्यात यावी या मागणीकरता दर आठवड्याला मंदिर तिथं सामूहिक आरती करण्याचा निर्णय नुकताच शिर्डी इथं महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेच्या वतीनं एक हजाराहून अधिक मंदिरांच्या विश्वस्तांनी घेतला. त्या अनुषंगानं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर इथल्या संत नामदेव महाराज पायरी या ठिकाणी सामूहिक आरती मोठ्या उत्साहानं आणि भावपूर्ण वातावरणात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली, अशी माहिती मंदिर महासंघाचे सदस्य विनोद रसाळ यांनी दिली आहे. यावेळी देवव्रत राणा महाराज वास्कर, हनुमंत महाराज वीर, श्याम महाराज उखळीकर, रघु महाराज कबीर, नागेश महाराज बागडे, सौरभ थिटे, विठ्ठल बडवे, महेशाचार्य उत्पाद आदींची उपस्थिती होती. दरम्यान मंदिराच्या भूमीवर झालेल्या अतिक्रमणाच्या विरोधात दर आठवड्यातून एकदा मंदिर तिथं सामूहिक आरती करणं, काशी मथुरा तीर्थक्षेत्रांचा खटला जलद गतीनं न्यायालयात चालवावा, मंदिरात भक्तांनी अर्पण केलेला निधी महाराष्ट्र सरकारनं विकास कामासाठी न वापरण्याची घोषणा करावी, मद्यमांस मुक्त मंदिर परिसर करावा आदी प्रमुख मागण्या ठरावाद्वारे सरकारकडे करण्यात आल्या होत्या. या मागण्या सरकारनं तात्काळ पूर्ण कराव्यात अशी मागणी मंदिर महासंघाचे विनोद रसाळ आणि हिंदू जनजागृती समितीचे राजन बुणगे यांनी केली आहे.
करण्याचा उद्देश असा आहे की शासन अधिकृत सर्व मंदिर आणि जे अधि जे अधिकृत झालेली नाही अशा सर्वच मंदिरांच्या बद्दल मंदिरं ही भक्ती आणि शक्तीची केंद्र आहेत, परंतु ही केंद्र भक्ती आणि शक्तीची आहेत असं सरकारला जाण नाही. इथून पुढे भक्ती आणि शक्तीची जाण मंदिराच्या माध्यमातून होणार आहे. आज ज्या मंदिरांमध्ये अपप्रचार चालू आहेत आणि त्याचबरोबर भ्रष्टाचार चालू आहे, पावित्र्याचा भंग होतो, मनमानी कारभार सुरू आहे, याच्या माध्यमातून याला लढा देण्यासाठी आम्ही सामोपचाराने आणि भक्तीच्या मार्गाने आरती सुरू केलेली आहे.